IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
महाराष्ट्र राज्यात लोकसभेच्या निवडणुकीचे वारे जोरात वाहू लागलेले आहे. या निवडणुकीच्या अनुषंगाने मोहोळ विधानसभेचे माजी आमदार रमेश कदम यांनी अद्यापर्यंत कुठल्या पक्षात जायचं ही भूमिका स्पष्ट केलेली नाही. त्या संदर्भात त्यांचे खंदे समर्थक मोहोळचे युवा नेते आबा कांबळे Live Marathi शी बातचीत करतील. तुम्हाला काय वाटतं, कदम साहेबांनी कोणत्या पक्षात जावं किंवा आपली राजकीय भूमिका स्पष्ट करावी का न करावी, तुम्हाला काय म्हणायचं याबद्दल?
सन्माननीय माजी आमदार रमेशजी कदम साहेब यांनी मागील एक 5 दिवसापूर्वी मोहोळ शहरामध्ये कार्यकर्ता स्नेह मेळावा घेतला होता आणि त्या माध्यमातून या तालुक्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांना विचारून आपण कोणत्या पक्षात जावं, आपण कोणता झेंडा हातात घ्यावा यासाठी एक मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्या मेळाव्यामध्ये साहेब म्हटलेत की बाबा मी मोहोळ शहरातून आणि मोहोळ तालुक्यातून आणि मोहोळ विधानसभा मतदारसंघातूनच निवडणूक लढवणार आहे आणि येणाऱ्या एक काही दिवसाच्या अंतरामध्ये आपल्याला साहेब राजकीय भूमिका घेतलेली दिसून येईल आणि लोकांमध्ये जे संभ्रम निर्माण आहे ते संभ्रम दूर होईल, एवढंच मी आपल्याला या मुलाखतीच्या विषयी सांगू इच्छितो.
कदम साहेब ज्यावेळेस आमदार होते त्या आमदारकीच्या कालखंडात कालावधीमध्ये त्यांनी मोहोळ विधानसभा मतदारसंघात विकास कामाचा सपाटा लावला होता. त्यांना आमदारकी फक्त जवळपास 8 महिन्याचीच मिळाली. त्या 8 महिन्याच्या कालावधीत त्यांनी या विधानसभा मतदारसंघात मागील त्याला पाणी, मागील त्याला रस्ता अशी अनेक समाज उपयोगी आणि विकासोन्मुख कामे राबवली होती. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
सन्माननीय माजी आमदार रमेशजी कदम साहेब हे मोहोळ तालुक्यामध्ये 8 वर्षापूर्वी येण्यापूर्वी एक मोहोळ तालुक्यामध्ये अजेंडा घेऊन आले होते की मागेल त्याला पाणी आणि मागेल त्याला रस्ता, आणि रस्ता असा की सो खर्चातून आणि खिशाला आपल्या स्वतःच्या जळ लावून लोकांना कुठेतरी आपण सुविधा दिली पाहिजे. या तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून या तालुक्याचं काहीतरी नातं लागतं, या संदर्भात या लोकांना अडचण निर्माण होऊ नये. माझ्या माता भगिनी जे वन वन पाण्यासाठी हिंडतात, त्या माता भगिनीसाठी आमदार साहेबांनी या तालुक्यामध्ये आणि या मतदारसंघामध्ये 350 बोर पारून स्वतःच्या खिशाला झळ लावून इथं या मोहोळ तालुक्याचा विकास गेल्या 8 वर्षामध्ये जो झाला नाही तो 8 महिन्यामध्ये करून दाखवला. आणि विरोधकाची भूमिका विरोधक बजावत आहेत, कारण का या मोहोळच्या तालुक्याच्या जनतेला
मध्यंतरी गेल्या एक 2-3 दिवसापूर्वी मोहोळ विधानसभा मतदारसंघातून नशीब आजमावण्यासाठी संभाव्य उमेदवार राजू खरे यांनी माजी आमदार रमेश कदम यांच्यावर विकास कामाच्या संदर्भात बोचरी टीका केली होती. त्या संदर्भात आपलं काय मत आहे?
खरे साहेबांना मी एवढंच सांगू इच्छितो की जी आपण टीका केली माजी आमदार रमेश कदम साहेबांवर होती, ती टीका खरी का खोटी या संबंधित मोहोळ तालुक्यातल्या आणि मोहोळ मतदारसंघातल्या सर्व लोकांना माहीत आहे ती कितपत खरी आणि कितपत खोटी. राहिला प्रश्न की आपण आपली अवस्थाच अशी झालेली आहे की येऊ नको तर कुठल्या डब्यात बसू. आणि आपण जो आकडेवारी सांगताय, जे सोशल मीडियाच्या माध्यमातून जे आपण आकडेवारी सांगताय, मी एवढा निधी आणला, पण आणला कुठे, गेला कुठे, कागदावर आणला कुठे, आणि तुम्ही खरंच लोकांच्या समस्या सोडवायचा प्रयत्न करता का नाही या संबंधित तालुक्याला लोकांना सर्व माहीत आहे. मला यांना एवढंच सांगणं आहे की बाबा सरकारी पैशावर कोणी बाता मारू शकतं, पण आपलं काम काय, आपण काय केलं पाहिजे लोकांसाठी, आपण कोणाला बोललं पाहिजे, आपल्या तोंडून ही भाषा शोभते का, एवढंच मी त्यांना सांगू इच्छितो.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर साहेबांनी येत्या विधानसभेला उभं राहावं असं आपल्याला वाटतं का?
हो, नक्कीच. आमदार साहेबांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे 15 तारखेच्या मेळाव्यामध्ये की मोहोळ तालुक्याला आणि मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये मी ही निवडणूक लढवणार आहे. राहिला प्रश्न आमदार साहेबांनी कोणत्या पक्षात जावं, आमदार साहेब ज्या पक्षात जातील त्या पक्षात आम्ही सर्व कार्यकर्ते आणि माझ्यासोबत असणारे सर्व असंख्य कार्यकर्ते, तालुक्यामध्ये एक उच्छंड प्रतिसाद आहे की आमदार साहेबाच्या पाठीमागे तरुणाईचं एकदम खूप मोठं साम्राज्य आहे आणि त्या तरुणाला वाटतं की आपल्या हा हक्काचा माणूस आहे, आपल्या जीवाभावाचा माणूस आहे, हे आपला माणूस आपल्यासाठी काहीतरी करू शकतो. हे तरुणामध्ये वातावरण आहे आणि तरुणांच्या मनावर अधिराज्य निर्माण केलेलं आहे. त्यामुळे मी विरोधकाला एवढंच सांगू इच्छितो, आमदार रमेश कदम साहेबावरून जर तुम्ही टीका केली येणाऱ्या काळामध्ये त्या टीकेला तुमच्याच भाषेत प्रत्युत्तर दिलं जाईल, हे एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो.
माजी आमदार कदम साहेबांवर होत असलेल्या बोचऱ्या टीकेचं परिणाम या लोकसभेला होते घडते?
कदाचित मला वाटत नाही एवढं, कारण का मोहोळची जनता ही सुज्ञ आहे. सुज्ञ जनतेला माहीत आहे की लोकप्रतिनिधीचं काम काय असतं, कारण का मागील 40 वर्षामध्ये जे काम केलं नाही कुणी ते 8 महिन्यामध्ये आमदार रमेश कदम साहेबांनी करून दाखवलेलं आहे. आणि राहिला प्रश्न, जे टीका करतात ते सत्ताधारी आहेत.
बर बर
आपण सत्ताधारी आहात, सत्तेमध्ये असताना आपण या तालुक्याला काय देणं दिलं, या तालुक्याचा काय विकास केला, बरं कोणत्या भागाचा विकास केला हे तर तुम्ही दाखवून द्या संबंधित तालुक्याला, एवढंच मला सांगू इच्छितो.